आलास जिल्हा परिषद मतदारसंघात सामाजिक कार्यकर्ते, तरुण तडफदार नेते राजू रावण यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांच्या गाठीभेटींना सुरुवात केली आहे. शिरोळ तालुक्यातील आलास जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय हालचालींना वेग आला असून इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटींना सुरुवात केली आहे. गावोगावी भेटी देत उमेदवारांकडून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जात असून आपली भूमिका व विकासाची दृष्टी मतदारांपुढे मांडली जाते. येथील सामाजिक कार्यकर्ते राजू रावण यांनी मतदारसंघातील गावागावात, घराघरात जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेऊन जनसंपर्क वाढवला असून मतदारसंघात राजू रावण यांच्या नावाची चर्चा जोर धरू लागली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून राजू रावण यांनी शेतकरी, युवक, महिला, बचत गट, व्यापारी वर्ग तसेच विविध सामाजिक संघटनांशी संवाद साधून मतदारसंघातीलच सर्व रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेती संबंधित प्रश्न यासह रखडलेली स्थानिक विकास कामं मार्गी लावण्यासाठी मी निवडणूक रिंगणात आहे, असं राजू रावण यांनी सांगितलं. दरम्यान राजू रावण यांनी सामाजिक कार्यक्रम, धार्मिक उत्सव, ग्रामसभा व घरभेटींच्या माध्यमातून संपर्क वाढवण्यावर भर दिलाय. तर समर्थकांच्या बैठका घेऊन आगामी निवडणुकीसाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीची अधिकृत घोषणा होण्यापूर्वीच आलास मतदारसंघात राजकीय वातावरण तापू लागलं असून येत्या काळात प्रचाराला आणखी वेग येण्याची शक्यता आहे. उमेदवारांच्या गाठीभेटींमुळे मतदारसंघात निवडणूक चर्चांना जोर आलाय. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
मी राजाराम बापूजी रावण, राहणार औरवाड, आलास जिल्हा परिषद मतदारसंघात मी इच्छुक असून मला आलास मतदारसंघात रखडलेले विकास कामं खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास नेणार आहे. तसेच <clears throat> महिलांसाठी शासकीय योजना त्यांना मिळवून देऊन त्यांची आर्थिक उन्नती करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच युवकांना <clears throat> काम देण्यासाठी नवीन उद्योग आणून त्यांना रोजगार निर्माण करून त्यांना सुशिक्षित बेकार ना रोजगार निर्माण करून जास्तीत जास्त रोजगार निर्माण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तसेच <clears throat> शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांना देखील शासकीय योजना ज्या योजना आहेत त्या राबवून घर टू घर त्यांना जे जी घरातील लोक रोजगार निर्माण करण्यासाठी मी प्रयत्न करून त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा मिळवेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी मतदार जनता माझ्या पाठीशी असल्यामुळं मी ही जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहोत. रेट्यामुळं मी ही जिल्हा परिषद मी लढवत आहोत. तसेच माझ्या ठामपणे माझ्या जनता माझ्या मागं उभे आहे, त्यामुळे मी ही जिल्हा परिषद लढण्यास मला काय अडचण वाटत नाही. धन्यवाद.